तर मित्रांनो, आज आपण अ, मुद्दा घेऊया की आयुष्याच्या जीवनावरती, जे की मुलं असतील, माणसं असतील, की खूप स्ट्रगल करत असतात आपापल्या आयुष्यात. अ, प्रत्येकाचं आयुष्य वेगवेगळ्या पद्धतीचं असतं. जसं की कोण खूप स्ट्रगल करत असतो आणि कोण आपला मजेशीर जगत असतो. पण त्यातूनही माझ्या बोलण्याचं तात्पर्य हे आहे की प्रत्येकाने आपलं आयुष्य जगलं पाहिजे. आपण स्ट्रगल करत असताना आपल्या आयुष्यात अं, खूप साऱ्या गोष्टी येतात, अडचणी येतात, तर त्याला थोडं दुर्लक्ष करून थोडा वेळ ते बाजूला ठेवून आपण आपलं आयुष्य जगलं पाहिजे, कारण की आयुष्य खूप सुंदर आहे. जो वेळ वय असतं त्या वयात आपण जगणं खूप महत्वाचं असतं, की जे की त्या त्याचे- जेव्हा ती वेळ निघून गेली, ते वय निघून गेलं, त्याच्यानंतर आपल्याला काय करता येत नाही. अं, हेच खरा आयुष्याचा नियम आहे. तर अं, तुम्हाला मी दाखवू शकतो की अं, प्रत्येकजण आपापल्या आयुष्यात कसा जगतोय. की आता मी तुम्हाला थोडक्यात दाखवतो की जीवनाचा आस्वाद कसा घेतला पाहिजे. तर या, तर ही थोड्या ही तर ही मुलं आहेत जे की आता थोड्या वेळापूर्वी मी इथं आलो होतो तेव्हा बघितलं, भर पावसामध्ये अं, ही पोरं खेळत होती. म्हणजे त्यांनी हा विचार केला नाही की पाऊस पडतोय किंवा काय, पण त्या खेळण्याचा आस्वाद, आयुष्याचा जगण्याचा आस्वाद हा त्यांनी घेतला होता. थोड्या वेळासाठी का होईना, पण त्यांच्या आयुष्यात अं, त्यांच्या आयुष्यातला थोडासा स्ट्रेस असेल, तो ताणतणाव असेल, तो कमी झालाय असं ते दिसून येते की ते फक्त मग्न झालं त्यांच्या खेळण्यामध्ये. तर हे दा खेळत असताना इकडे ह्या साईडला टेनिस बॉल ह्या गेम खेळत खेळत आहेत पोरं. ही पण पोरं भर पावसामध्ये खूप चांगल्या पद्धतीने त्यांच्या आयुष्यात जीवनावरती जगत असताना आस्वाद घेत आहेत आणि असाच आस्वाद प्रत्येकाने घेतला पाहिजे. जो काय ताणतणाव असतील अ, प्रत्येकाच्या आयुष्यात, तो थोडा वेळ का होईना बाजूला ठेवला पाहिजे आणि आपलं आयुष्य आपण चांगल्या पद्धतीने जगलं पाहिजे. आणि काही गोष्टी अशा आहेत की अ, माणूस मन मोकळेपणाने जगत असतो, फायनान्शियल कंडिशन खूप चांगली असते. तर हे दोन प्रकार आहेत. तर त्यातून मला असं वाटतं की प्रत्येकाने आपलं आयुष्य खूप जग चांगल्या पद्धतीने जगलं पाहिजे. अं, ज्याचं खरं उदाहरण असं की अं, आपल्या आयुष्यात जरी ताणतणाव, खूप प्रॉब्लेम्स असतील, तरी त्या सर्व गोष्टी थोड्या थोड्या का थोड्याशा का होईना बाजूला ठेवल्या पाहिजेत, अं, जेणेकरून आपला चांगलं आयुष्य जगलं पाहिजे, अं, आयुष्यात खेळलं पाहिजे. आयुष्यात खेळणं म्हणजेच आयुष्य चांगलं आहे.